नाशिक रोडला दोन युवकांचा झाड पडून मृत्यू झाल्याच्या घटनेनंतर भारतरत्न फाउंडेशनच्या वतीनं विभागीय महसूल आयुक्त कार्यालयामध्ये निवेदन देऊन शासनानं संबंधित कुटुंबांना आर्थिक मदत द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. फाउंडेशनच्या शिष्टमंडळानं अप्पर आयुक्त अरविंद लोखंडे यांची भेट घेऊन निवेदन सादर केलं. त्यामध्ये त्यांनी म्हटलंय की नाशिक रोडला मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर, मालधक्का रोड, देवळाली गाव या ठिकाणी गौरव भास्कर रिपोटे आणि सम्यक भोसले वय वर्ष वीस हे युवक बारा मे रोजी दुपारी तीन वाजेच्या दरम्यान सातपूर या ठिकाणी महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीत रोजंदारीवर कामासाठी जात असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडा संकुल समोर रस्त्याच्या कडेला असलेला जुना आणि जीर्ण झालेलं झाड अचानक त्यांच्या अंगावर कोसळलं आणि त्याखाली दबून त्यांचा जागीच मृत्यू झाला. हे दोन्ही युवक तरुण आणि कर्ते असून त्यांच्या परिवाराचा उदरनिर्वाह त्यांच्या रोजंदारीच्या कमाईवरच चालत होता. शिक्षण घेत घेत ते कामही करत होते. नैसर्गिक आपत्तीत दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानं त्यांच्या कुटुंबियांवर दुःखाचं आणि आर्थिक संकट कोसळलं आहे. त्यामुळे राज्य शासनानं नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन निधीतून प्रत्येकी पाच पाच लाख रुपयांची आर्थिक मदत द्यावी अशी मागणी भारतरत्न फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आली आहे.
बारा मे रोजी सातपूर येथे गुलमोहराचं झाड झाडाची फांटी पडून झाड पडून आंबेडकरी समाजातील दोन युवक गौरव भास्कर रिपोटे वय वर्ष वीस, त्याचप्रमाणे सम्यक भोसले वय वर्ष वीस या दोन आंबेडकरी युवकांचा झाड अंगावर पडल्यामुळे मृत्यू झालेला आहे. अत्यंत दुःखदायक घटना आहे. या घटनेला आम्ही जाहीर निषेध करतो. प्रशासनाने वेळीच दखल घेतली पाहिजे. या दोन आंबेडकरी युवकांचा मृत्यू झालेला आहे. आज या ठिकाणी सन्माननीय विभागीय आयुक्त साहेब प्रवीणजी गेडाम साहेब यांना निवेदन देण्या देण्याकामी आज हे शिष्टमंडळाने सन्माननीय आयुक्तांची भेट घेऊन या दोन युवकांचा जो प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे जो झाड पडून मृत्यू झालेला आहे त्या युवकांना मुख्यमंत्री निधीतून जास्तीत जास्त सहाय्य शासनाच्या वतीने करण्यात यावं, त्यांना पाच लाखाची मदत करण्यात यावी. त्याचप्रमाणे त्यांच्या कुटुंबावर जो जो आघात झालेला आहे त्यांना शासनाच्या वतीने मदत भरभरीव अशी मदत करण्यात यावी. या कामी आज आम्ही प्रशासनाची भेट घेतलेली आहे आणि त्या भोसले आणि रिपोर्ट प कुटुंबाला शासनाकडून पाच लाखाची मदत जाहीर करावी आणि त्यांना न्याय द्यावा या कामी आज शिष्टमंडळ त्यां भेटलेलं आहे. तरी आमच्या या मागणीचा निवेदनाचा शासनाने आणि आमच्या मागण्यांचा विचार केलेला आहे. शासनापर्यंत आम्ही या मागण्या मांडलेल्या आहे. तरी यावर शासनाच्या प्रतिनिधींनी, आयुक्त साहेबांनी सक सखोल असं आश्वासन दिलं आहे का तुम्हाला न्याय मिळेल. जे कुटुंबावर आघात झालेला आहे, जे आंबेडकरी समाजाचे दोन युवक आहे, त्यांना शासनातर्फे भरीव अशी मदत करू आणि ज्या ज्या अडचणी, जे प्रशा जे क प्रश्नाच्या वतीने जे हलगरीपणा होतं, कुटुंबाला संजय गांधी निराधार योजनेमधून पेन्शन लागू करण्यात येईल असं आश्वासन दिलेलं आहे. तरी
या निवेदनावर भारतरत्न फाउंडेशनचे अध्यक्ष प्रेरणा रवींद्र जाधव चंद्रमोरे, आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते चंद्रकांत भालेराव, किरण चंद्र मोरे, मिलिंद दोंदे, चेतन चंद्र मोरे, किरण हिरे, राजू चंद्र मोरे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik Road.